नमस्कार, मी दीपाली. आपल्या सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर सर्वांना शुभ सकाळ. तर आत्ताच सकाळ सकाळी मी घरातली थोडीफार कामं आवरून घेतलेली आहेत आणि आता मला देवपूजा वगैरे करायची आहे. देवपूजेची तयारी चालू आहे, म्हणजेच मी या ठिकाणी देव काढलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि आत्ता इथे हे माझ्याकडे माझ्या मंदिरातले देव आहेत पूर्ण, म्हणजे अन्नपूर्णेची मूर्ती, गणपती बाप्पाची मूर्ती, त्याचबरोबर स्वामी समर्थांची, साईबाबांची सर्व मूर्त्या आहेत आणि खरंच खूप सुंदर आहेत. तर आता मी ह्या मूर्त्या वगैरे सगळं काही पितांबरी असते ना, पितांबरीने या स्वच्छ करून घेणार आहे. आणि माझ्या मिस्टरांना बाहेर जायचं होतं, त्याच्यामुळे मी सकाळ सकाळीच त्यांना चहा नाश्ता वगैरे बनवून दिला. त्यानंतर आता गुढीपाडव्या म्हणजे आपण कसं असतं, गुढीपाडवा म्हटलं की घरामध्ये कोणता तरी गोड पदार्थ बनवला जातो. तर आज मी बनवणार आहे पुरणपोळी. तर पुरणपोळी थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर नाश्त्यासाठी काय बनवले ते दाखवते, चला. तर या ठिकाणी नाश्त्यासाठी उपीट बनवलेलं आहे, त्याचबरोबर ब्लॅक टी, ओके, म्हणजेच लेमन टी, याच्यामध्ये थोडासा लिंबू पिळून मी घेत असते. आणि इथे माझे मंदिरातले देव आहेत, देवांच्या मूर्त्या आहेत. तर आता ह्या मी स्वच्छ धुवून घेणार आहे आणि देवपूजा करणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मंदिरातले सर्व देव मी काढलेले आहेत स्वच्छ करण्यासाठी. आणि पूजा झाल्यानंतर मी तुम्हाला माझं मंदिर जे आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर चला पटापट कामावरून घेते. तर या ठिकाणी हे माझं देवघर आहे, तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने मी पूजा वगैरे केलेली आहे.
तर आत्ताच माझी पूजा झालेली आहे. पूजा केल्यानंतरच आता मी करणार आहे नाश्ता वगैरे. तर नाश्ता करण्याच्या अगोदर मी बनवणार आहे, म्हणजे कुकरला भात लावणार आहे, त्याचबरोबर एक साईडला डाळ शिजत घालणार आहे पुरणपोळीसाठी. तर चला व्लॉग कंटिन्यू करा आणि नाश्ता वगैरे करून झाल्यानंतर बाकीची जी कामं आहेत ती आवरून घेणार आहे आणि मस्तपैकी साडीही घालणार आहे. तर साडी घातल्यानंतर साडीवरचं जे लुक आहे तेही तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करेन. तर चला व्लॉग कंटिन्यू करा. तर या ठिकाणी मी पीठ मळून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता, आणि पुरणही वाटण करून घेतलेलं आहे. तर भरपूर घाई होती त्याच्यामुळे हे काही शूट केलेलं नाही. त्याचबरोबर इथे मी आमटीला जे फोडणीला साहित्य लागतं ते घेतलेलं आहे. लसूण ठेचून घेतलेलं आहे, त्याचबरोबर सुकं खोबरं, कढीपत्ता, या ठिकाणी कोथिंबीर आणि या ठिकाणी आहे ही जी येळवणी काढलेली होती त्यामध्ये मी मसाला मिक्स केलेला आहे, मला जो हवा आहे तो. तुम्हाला मी मसाला दाखवलेलाच आहे. कांदा, खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीरीचा मसाला तयार केलेला आहे. तर आता आपण आमटीला फोडणी देऊयात, चला. तर या ठिकाणी टोप गरम करून घेतलेला आहे. तर तेल ॲड करूया आपण याच्यामध्ये. तुम्हाला जेवढं तेल हवं आहे तेवढं तुम्ही यामध्ये ॲड करायचं आहे. त्यानंतर 1 चमचा जिरं, कोथिंबीर, कढीपत्ता. कोथिंबीर जी आहे लास्टला वापरायची आहे. आता सुरुवातीला मी लसूण आणि कढीपत्ता ॲड केलेला आहे. अंगावरती तेल उडते एकदम थोडं. आणि लगेच हे सुकं खोबरं पण ॲड करायचं आणि हा मसाला भाजून घ्यायचा, थोडा लालसर होऊ द्यायचा आहे. गॅस बारीक करते. तर या ठिकाणी मी मसाला घेते जरा, हा घाटी मसाला आहे, 3 चमचा घेते. हळद 1 चमचा, लाल तिखट 2 चमचे. तर हा मसाला एक साथच मी यूज करणार आहे. मीठ वगैरे ॲड केलेला आहे मी. पटकन गॅस बारीक करायचा आहे, मसाला भाजून घ्यायचा आहे, ती येळवणी यामध्ये ॲड करायची आहे. तुम्हाला जेवढी आमटी हवी आहे तेवढ्या यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आणि वरतून ही कोथिंबीर. उकळी येऊ द्यायची आमटीला. आमटी 10 ते 15 मिनटं शिजवून घ्यायचे. चला बाकीची कामं ह्यावरून घेते. तर या ठिकाणी मस्तपैकी अशी आमटी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. गरमागरम आमटी आणि ते पुरण वाटलेलं आहे, इथं आहे पीठ. चला आता मी ना चपात्या बनवून घेते. तर आता या ठिकाणी माझी बाकीची जी कामं आहेत ती आवरून झालेली आहेत आणि मी या ठिकाणी साडी परिधान केलेली आहे. तर मला पुरणपोळी काढताना 2-3 अशा रील्स बनवायच्या आहेत, त्याच्यामुळे मी साडी आत्ताच परिधान केलेली आहे. आणि बाकीची जी कामं आहेत म्हणजे कपडे भांडी वगैरे थोडीफार होती ती मी आवरून घेतलेली आहेत आणि पुरणपोळीचीही तयारी झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर मी तुम्हाला दाखवते आमटी वगैरे बनवलेली. आणि या ठिकाणी इथं आहे पुरण वाटण करून घेतलेलं आहे. तर मी पाव किलोच डाळ शिजत घातलेली, कारण पुरणपोळी म्हटलं की आमच्याकडे पुरणपोळी फक्त मी एकटीच खाते, माझ्या मिस्टरांना व मुलाला आवडत नाही. तर आता सुरुवातीला मी चपात्या बनवून घेणार आहे आणि त्याच्यानंतर पुरणपोळी बनवणार आहे. आणि याच्यातील पूर्णच जे पुरण आहे त्याच्या पोळ्या बनवणार नाही, जेवढ्या आवश्यकता आहे जेवढ्या पुरणपोळ्याची तेवढ्याच करणार आहे, म्हणजे खाण्यापुरत्याच करणार आहे. तर चला मी दाखवते तुम्हाला आमटी. तोंडाला पाणी सुटलं ना तुमच्या, गरमागरम कटाची आमटी तयार आहे.
तर या ठिकाणी आहे आपली ही कटाची आमटी, पीठ, पुरण. तर आता मी सुरुवातीला बनवून घेते चपाती. तर आता या ठिकाणी सुरुवातीला मी ना चपात्या बनवून घेते, कारण माझा मुलगा क्लासला गेलेला आहे, आता तो येईल जस्ट आणि त्याला चपात्या आवडतात, पुरणपोळ्या खात नाही. बघा, प्रत्येकाची नखरी असतात ना घरामध्ये, आमच्याकडे तर भरपूर, हे खात नाही ते खात नाही, प्रत्येकासाठी वेगवेगळं बनवावं लागतं. म्हणून पहिल्या चपात्या बनवून घेते, नंतर पुरणपोळी करते. तर यामध्ये मी पुरणपोळीसाठी कणिक मळताना त्यामध्ये थोडासा मैदा म्हणजे 1 ते 1.5 वाटीचा मैदा ॲड केलेला आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करून आवश्यकतेनुसार पाणी ॲड केलेलं आहे आणि कणिक मळून घेतलेलं आहे. कसं आहे, मला ना रील्स बनवायचे आहेत, त्याच्यामुळे साडी घातलेली आहे. म्हणजे साडी घालून सहसा ना कामं होत नाही, सवय नसल्यामुळे. एखाद्याला सवय असेल ना तर ते साडीवरती पूर्ण कामं करू शकतात. तरी मला आवडतं साडी घालून कामं करायला, रील्स बनवायला.
अरे वही तो देखना बोला चप्पल में केक लगाए क्या?
चपाती तयार आहे. पटापट चपात्या बनवून घेते आणि पुरणपोळी बनवताना तुम्हाला दाखवते. म्हणजे पुरणपोळी पाहून तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटणार. तर आता या ठिकाणी मी 4-5 चपात्या लाटून घेतल्या आणि आता पुरणपोळी बनवायला सुरुवात केलेली आहे. तर या कणकेच्या गोळ्यामध्ये म्हणजे छोटासा गोळा घेतलेला आहे आणि त्यामध्ये पुरण भरून घेतलं. पुरणपोळी तर या ठिकाणी मी तव्यामध्ये पुरणपोळी टाकलेली आहे.
या ठिकाणी पुरणपोळी बनवायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे 5-6 पोळ्या माझ्या बनवून झाल्या. एकटीलाच शूट करायचं, जेवण बनवायचं म्हणलं तर ॲडजस्ट होत नाही. भरपूर म्हणजे धावपळ होती आणि त्याच्यामुळे आता माझा मुलगा आलेला आहे क्लासवरून आणि तो आता थोडीफार शूट माझी करत आहे. चला पटकन या ठिकाणी आपल्या पुरणपोळ्या पण पुरणपोळी झालेली आहे लाटून. चला आता पटकन भाजून घेते. तर आता या ठिकाणी माझ्या पुरणपोळ्या झालेल्या आहेत. पुरणपोळ्या पूर्ण बनवून घेतलेल्या आहेत. म्हणजे लास्ट पोळी चालू आहे, एवढी पोळी झाली का झालं. मस्तपैकी गरमागरम पुरणपोळ्या खायच्या. तुम्ही पाहू शकता आपली पुरणपोळी दाखव, मस्त खरपूस अशी भाजलेली.